लावून या 15 वाले.
निर्वाद वर्चस्व शुभम ड्रायव्हर दिवेकरांचं. गाड्या सोडून येणार बाहेर न या.
वळवा चला 15चे बैलगाडी मला गाड्या लावून या 15 वाले. गाडी क्रमांक 14चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी आई मेसाई देवी आणि बालसिद्धनाथ प्रसन्न ॲडव्होकेट श्यामसेठ भाऊसाहेब दळवी, कानूर मेसाई पुणे, पैलवान ग्रुप सासवड या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या शुभम ड्रायव्हर दिवेकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली श्यामशेठ दळवी पुणेकरांचा शंभू पाला आणि त्याच्या जोडीला पुरंदर केसरी राहुल दादा जगताप सासवडकरांचा या ठिकाणी कन्हैया पाला. कन्हैया आणि शंभूची सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली शुभम ड्रायव्हर दिवेकरांनी.
वळवा चला.